नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी नॉनव्हेजची एक रेसिपी शेअर करणार आहेत. मस्त अशी आज आपण हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी बनवणार आहोत. अगदी मोकळी, सुटसुटीत आणि अगदी हॉटेलसारखी दिसणारी तसेच चवीलाही एक नंबर लागणारी बिर्याणी आज आपण बघणार आहोत. अगदी जे नवीन शिकाऊ आहे तेही ही बिर्याणी सहज पद्धतीने बनवू शकतील आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही टेस्टी अशी बिर्याणी बनवू शकतात. बघा, दिसायलाही किती छान दिसत आहे ना, तसेच ती खायलाही खूप टेस्टी झाली होती. बघूनच खावीशी वाटत आहे ना. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्सही करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी तीन अंडे बॉईल करण्यासाठी ठेवले होते. तसेच एका साईडला मी एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते आणि त्यामध्ये मी खडा मसाला घालून घेत आहो. आपल्याला बिर्याणीसाठी राईस हा थोडा बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी मोकळं असं पाणी घेतलेलं आहे. राईस बॉईल करताना आपल्याला पाणी हे दुप्पट घ्यायचं आहे, त्यामुळे राईस हा मोकळा सुटसुटीत असा बॉईल होतो. त्यानंतर या ठिकाणी आपण खडे मसाले घालून घेतले आहे. तेजपान, शहाजिरे, दालचिनी, इलायची, लवंग आणि मिरे हे सर्व घातलेलं आहे. आणि या ठिकाणी मी इंडिया गेट बासमती राईस घेतलेला आहे. साधारण हा दीड वाटी राईस आहे, तो मी स्वच्छ धुवून ठेवलेला होता. आता आपण पाण्यामध्ये चार ते पाच चमचे मीठ घालून घेणार आहोत. आपल्याला आपण ती दीड वाटी राईस घेतलेला आहे तर आपल्याला दुप्पट ते तिप्पट या ठिकाणी मीठ घालायचं आहे, कारण की आपण या ठिकाणी बॉईल करण्यासाठी पाणी हे जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्या राईसला हे थोडंच मीठ लागलं जातं, बाकीचं पाणी आपण टाकून देतो. त्यामुळे आपला राईस हा आळणी होऊ नये या ठिकाणी म्हणून आपण साधारण दोन ते ती दुप्पट आपण या ठिकाणी मीठ घालणार आहोत. राईस घालून घेतलेला आहे आणि मोठा गॅस करून आपल्याला राईस हा बॉईल करून घ्यायचा आहे. अगदी मोकळं पाणी ठेवायचं आहे, त्यामुळे राईसही चिटकत नाही आणि मोकळा होतो. त्यानंतर आपल्याला बिर्याणीसाठी बेसिक आपण कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, पुदिना, आलं तसेच हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, लसूणचं वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर खडा मसाला घेतलेला आहे. तेजपान, मोठी इलायची, दालचिनी, मिरे, लवंगा आणि शहाजिरे घेतलेले आहे. बिर्याणीला तुम्ही शहाजिरे अवश्य घाला. शहाजिऱ्याने आपल्या बिर्याणीचा स्वादही खूप छान येतो आणि बिर्याणी खायलाही टेस्टी लागते. बघा, आपला राईसही पंच्याऐंशी टक्के हा शिजलेला आहे. आता तो आपण एका चाळणीत काढून घेणार आहोत. त्यानंतर याच पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये मी कांदा तळून घेतलेला होता, त्यामुळे तुम्हाला तेल हे असं दिसत असेल. अंडे आपले बॉईल झालेले आहे, त्याचं साल काढून घेतलं आहे. त्यानंतर अंडे मी तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेत आहे. थोडंसं लाल तिखट, हळद आणि थोडं मीठ घालून मी अंडे हे फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून अंड्यांनाही आपल्या चव येईल.
तेलामध्ये मस्त असे तीन ते चार मिनिटं आपण अंडे हे छान असे फ्राय करू. जर तुम्हाला ही प्रोसिजर नसेल करायची, नाही केली तरीही चालेल. मस्त असे अंडे आपले फ्राय झालेले आहे. या ठिकाणी मी दीडच वाटीची बिर्याणी करत आहे, त्यामुळे मी तीनच अंडे घेतलेले आहे. तुम्ही जर जास्त बिर्याणी करत असाल तर तुम्ही जास्त अंडे घेतले तरीही चालतील. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे जेणेकरून अंड्यांना चवही येईल. बघा, आपले अंडे हे मस्त असे सर्व बाजूंनी फ्राय झालेले आहे. आता ते आपण काढून घेऊ. त्यानंतर आपण त्याच तेलामध्ये बिर्याणीसाठी कांदा परतून घेणार आहोत. त्याआधी आपण या ठिकाणी खडे मसाले घालणार आहोत. एक ते दीड चमचा मी शहाजिरे घातलेले आहे. खडे मसाले थोडे परतले की लगेचच आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला छान असा गोल्डन रंग येईपर्यंत परतवायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिटात आपला कांदा हा परतला जातो. आपला कांदा हा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये लसूण घालून घेऊ. लसूण मी अख्खाच घातलेला आहे. काही मी हिरवी मिरची लसूणचं जे वाटण केलं आहे त्यामध्येही मी पेस्ट केलेली आहे आणि असा अख्खा लसूणही बिर्याणीमध्ये खायला खूप छान लागतो. तुम्हीही अख्खा लसूण नक्की घाला. त्यानंतर हिरवी मिरचीचे मी उभे काप करून घातलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरीचं वाटण घातलेलं आहे. साधारण दोन चमचे वाटण घातलेलं आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या बिर्याणीसाठी आपल्याला जास्त कुठलेही साहित्य लागत नाही. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही टेस्टी अशी हॉटेलसारखी बिर्याणी बनवू शकता आणि करायला तर खूपच सोपी आहे. या ठिकाणी मी आलं किसून घालत आहे. अशा प्रकारे जर आलं किसून घातलं तर तुमच्या बिर्याणीला स्वादही छान येतो. त्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो मी घालून घेत आहे. टोमॅटोही आपल्याला थोडा तीन ते चार मिनिटं परतवायचा आहे जेणेकरून तो थोडा मऊसर होईल. बघा, आपला टोमॅटोही परतला आहे.
आता आपण यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालून घेत आहोत. दह्याने आपल्या बिर्याणीला स्वादही छान येतो आणि क्रीमीनेस असं टेक्स्चरही येतं. जास्त सुकी अशी बिर्याणी आपली होत नाही, त्यामुळे दोन ते तीन चमचे या ठिकाणी मी दही घातलेला आहे. दही जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी मी दोन चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे. आपण या ठिकाणी जास्त कुठलेही मसाले वापरत नाही. या ठिकाणी मी फक्त बिर्याणी मसाल्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर अगदी रंग यावा यासाठी मी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालत आहे. एक चमचा धनाजिरा पावडर घातली आहे आणि अगदी पाव चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. हे आपण सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ हे आपल्याला मसाल्यापुरतंच घालायचं आहे, कारण राईस हे आपण बॉईल केलेला आहे. राईसमध्येही आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे तुम्ही या मसाल्याला लागेल इतपतच मीठ घाला. त्यानंतर या ठिकाणी मी पुदिन्याची पानं घातलेली आहे. पुदिन्याचा स्वादही बिर्याणीला खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही पुदिना हा नक्की घाला. थोडंसं पाणी यामध्ये मी घालत आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला थोडंसं ग्रेव्ही होईल आणि बिर्याणी ही अशी मोकळी सुकी होणार नाही. मस्त अशी लुसलुशीत बिर्याणी आपली तयार होईल. अगदी थोडंसं पाणी मी घातलेलं आहे, साधारण तीन ते चार चमचे मी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. अगदी छोटे चमचे मी वापरलेला आहे. बघा, मस्त असा मऊसर आपला मसाला हा झालेला आहे. जास्त सुकाही नाही आणि जास्त ओलाही नाही, अशा प्रकारे आपला मसाला हा झालेला आहे. आता आपण या ठिकाणी अंडे घालून घेऊया आणि लगेचच आपण बिर्याणीला लेअर करून घेणार आहोत. या ठिकाणी मी मस्त असा आपला बॉईल राईस घालून घेत आहे. सगळीकडून आपल्याला राईस हा व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी थोडेसे पुदिन्याचे पानही घालत आहे. वरतून जर आपण पुदिन्याचे पानं ठेवले तर आपले पानं हे काळे पडतात, त्यामुळे तुम्ही अशा ठिकाणी मधूनच घातले तर पानंही बिर्याणीला स्वादही छान येतो. त्यानंतर तळलेला कांदा घातला आहे आणि वरतून अजून एक लेअर मी राईसची दिलेली आहे. त्यानंतर त्यावरही मी कांदा घालून घेतला आहे आणि मस्त असं साजूक तूप मी घालून घेत आहे.
साजूक तुपाने आपल्या बिर्याणीची चवही दुप्पट होते, त्यामुळे तुम्ही वरनं असं साजूक तूप नक्की घाला. त्यानंतर या ठिकाणी बिर्याणीला मी थोडासा रंग घालत आहे. रंग घालणे हा ऑप्शनल आहे. त्यानंतर या ठिकाणी मी इसेन्स घातलेला आहे. केवढा इसेन्स मी वापरलेला आहे, अगदी दोन ते तीन थेंब मी घातलेले आहे. आणि मस्त असं बिर्याणीला आपण दम देऊन घेणार आहोत. खाली आपण जाडबुडाचा तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावर या ठिकाणी आपण बिर्याणीचं पातेलं ठेवून दिलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं मस्त असा बिर्याणीला दम देऊन घेतलेला आहे. बघा, मस्त अशी आपली बिर्याणी ही झालेली आहे. अगदी मोकळी, सुटसुटीत, मऊ, लुसलुशीत असा आपला भातही शिजलेला आहे आणि आपली बिर्याणीही तयार झालेली आहे. पूर्ण घरात हा बिर्याणीचा सुगंध हा दरवळत होता. बघूनच खावीशी वाटत आहे ना? तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा अंडा बिर्याणी, अगदी सोपी आहे. बघा किती छान दिसत आहे ना. तशीच ती खायलाही एक नंबर झाली होती. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसेच रेसिपीही शेअरही करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.